नमस्कार पंढरपूरकर, मी श्री खंदारे पुन्हा एकदा आपल्या भेटीस आलेलो आहे. आपण आता आहोत पंढरपूरमधील किगा आईस्क्रीम पार्लरमध्ये. इथे आपल्याबरोबर आहे एक एक वेब सिरीज शूट केलेली टीम. आजचं जे यूथ आहे ते अनेक मार्गाने भटकत चाललेलं आहे. यूथमध्ये खूप पॉवर आहे, पण त्याला योग्य डायरेक्शन जर नाही भेटलं तर ते चुकीच्या मार्गाने भरकटू शकतं. मग या यूथला योग्य डायरेक्शन कोण करू शकेल? तुम्ही, आम्ही आणि समाजातले चांगले घटक. आपल्या समाजामध्ये, आपण ज्या समाजामध्ये वावरतो त्या समाजामध्ये चांगले घटकही असतात आणि वाईट घटकही असतात. काही घटक या यूथला सुधरवण्यासाठी प्रयत्न करत असतात, तर काही घटक हे त्यांना बिघडवण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर आपण आज ज्या टीमला भेटणार आहोत ती अशीच एक टीम आहे, मोक्ष the future is red या वेब सिरीज त्यांनी चालू केलेली आहे यूट्यूबला. सो त्यांचा विषय आहे की ड्रग्ज माफिया जो असतो तो कशाप्रकारे कार्यरत करतो, यूथचं फ्युचर कशाप्रकारे खराब करतो आणि त्याला सुधरवण्यासाठी तेथील जी विद्यार्थी संघटना आहे ती कशाप्रकारे काम करते, हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. आपण आहोत मोक्ष the future is red he G web series सुरू केली आहे पंढरपूरमध्ये त्या टीमबरोबर. माझ्याबरोबर आहे वरद, नचिकेत, कनक, सौरभ, प्रथमेश आणि पूर्ण टीम. तर आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत की नक्की काय आहे मोक्ष जी वेब सिरीज आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युलीमध्ये यांनी काय प्रेझेंट केलेलं आहे आणि काय करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांना काय मेसेज द्यायचा आहे यूथसाठी. वरद, काय कन्सेप्ट कोणाची आहे ही तुझी?
कन्सेप्ट कनकची आहे. म्हणजे त्यानं कन्सेप्ट लिहिलेली.
अच्छा,
तो म्हणला की आपण आता इतक्या वेगवेगळ्या स सगळ्या जर शॉर्ट फिल्म केल्या तर आता एक वेब सिरीज करू की ज्याचा विषय पूर्ण आत्तापर्यंतपासून वेगळा असेल आणि इथं कोणीच केलेलं नसेल. मग त्याला तशी कन्सेप्ट सुच सुचलेली. मग त्यावर आम्ही इम्प्लिमेंटेशन केलं. मी, नचिकेत, आम्ही सग सगळ्यांनीच थोडं थोडं विचार करून थोडे थोडे असे लिहून टाकले.
पहिल्यांदा तर मी तुमच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. मी बघितला ट्रेलर तुमचा आणि एक एपिसोड पण मे बी रिलीज झालेला आहे.
Thank you. हां हां
सो चांगल्या प्रकारचं पंढरपूरमधून एक टॅलेंट असं बाहेर पडतं आणि अशा प्रकारचं स्टेज तर यूट्यूब आहे, तुम्ही प्रेझेंट करू शकता.
हां हो
प्लस आपली लोकल चॅनल आहे एस पी पंढरी, या चॅनलवरती पण आपण ते प्रदर्शित करूयात.
हां हो नक्कीच.
नक्कीच पंढरपूरकरांना तुमचा वेब सिरीजचा एपिसोड आवडेल. तर मला सांग ना, ड्रग माफिया पंढरपूरचा हे तुझ्या डोक्यामध्ये कसं आलं की पंढरपूरमध्ये अशा प्रकारची कोणी विद्यार्थी सेना चालवू शकेल किंवा ड्रग सप्लायर्स असतील, ही कन्सेप्ट कुठे मॅच नाही होत. पंढरपूर हे एक तीर्थक्षेत्र आहे, मग इथे अशा गोष्टींना थारा आहे नाही असं तुला वाटतं?
बरं, मला प्रश्न खूप आवडला सर तुमचा. कारण कसं होतं बऱ्याच वेळेला की अ, तीर्थक्षेत्र आहे किंवा आपण जे बघतो समोर दिसतं डोळ्याला ते आपण शक्यतो बघतो किंवा जग बघतं. पण खरं तिथं काय घडतं किंवा काय असतं ते ॲक्च्युली आपण स्वतः त्यात गेल्याशिवाय कळत नाही. असे जे माझे भरपूर मित्र आहेत कॉलेजचे वगैरे. आता आपण जेवढं सोशल असो तेवढं आपल्याला ह्याबद्दल जास्त नॉलेज मिळतं. त्याप्रमाणे मी भरपूर म्हणजे माझे मित्र आहेत, म्हणजे आता सांगणं चुकीचं आहे तसं, पण जे अनुभव घेतले त्याच्यावरनं शिकायला पाहिजे काहीतरी म्हणतात आयुष्यामध्ये, त्याचाच एक प्रकार आम्ही आज इथं केला. आणि मला वाटतं सर, ते आम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला.
तर वरद, मला सांग, त्याने जी कन्सेप्ट सांगितली की नाही तीर्थ क्षेत्र जरी असेल आपलं पंढरपूर, पण जर बघितलं तसं तर पंढरपूर इतिहास पण आपला खूप जुना आणि मोठा आहे, तर आपल्याला त्या गोष्टीमध्ये नाही जायचं.
हां. हो. आहे. हा, नाही जायचं त्यामध्ये.
पण ही वेब सिरीज करताना तुला चांगल्या गोष्टी पण अनुभवायला भेटल्या असतील, वाईट गोष्टी पण अनुभवायला भेटली असतील, तर तू काय अनुभव शेअर करू इच्छितो आपल्या प्रेक्षकांबरोबर?
नक्कीच. तर अ, झालं असं की अ, ह्यानं कन्सेप्ट सांगितली, त्यानंतर आम्ही जी स्टोरी लिहिली, अ, मग ती आम्ही काय काय मित्र त्यांना सांगितली की असं असं आपलं कन्सेप्ट आहे, असं करायचं का, की असं इथं कोणी केलेलं नाही, असं करायचं. तर काय काय जण म्हणले की नाही यार, असं करू नको, इथं कोण असं कोण बघणार नाही आणि असं कुठं असतंय काय, तू बाहेरचं कशाला दाखवायला लागलाय, नाही ते कशाला करायला लागलाय. तसंच त्याबरोबर काय काय जण हे पण म्हणले की नाही चांगलं करायला लागलाय, वेगळा विषय आहे, चांगला विषय आहे, नक्कीच कर. काय काय जणांनी मदत केली. तर अनिरुद्ध कुलकर्णी म्हणून मित्रच आहे आमचा, त्यानं खूप म्हणजे आम्हाला खूप यामध्ये गाईड केलं की असं कर, हे चांगलं आहे, वेगळा विषय दाखवतोयस तू आणि कुणीतर ब्रेव एक स्टेप घेतली पाहिजे आपल्या इथं दाखवायला.
नक्की. मग तुझ्या टीमबद्दल काय बोलशील? नचिकेत आहे, अमन आहे,
टीमबद्दल सपोर्ट करते मला, म्हणजे प्रत्येक ज्यावेळेस कन्सेप्ट होतो त्यावेळेस त्यामधले प्लस पॉईंट, त्यामधले मायनस पॉईंट, त्यामध्ये सजेशन किंवा काय काय गोष्टी काढून टाकायच्या असतील तर त्यामध्ये पण सगळेच मदत करतात. असं नाही की स्पेशल हे आहे, सगळेच जण मदत करतात. सगळेजण की आपण हे नको करायला किंवा आपण हे दाखवू की हे असं केलं तर खूप अ, मद चांगलं होईल आपल्या म्हणजे शॉर्ट फिल्मसाठी किंवा वेब सिरीजसाठी. शूटला पण सगळेजण करतात आता भरपूर मदत, सांगितलेल्या वेळेवर येते सगळेजण. कधी कधी काय काय जण आमदार साहेब, खासदार साहेब कॅन्सल करते, शूट पुढे ढकलते, नाही आज नाही उद्या असं.
शेड्यूल सगळ्यांचं एका टायमाला व्हावं लागतं.
हा, शेड्यूल सगळ्यांचं व्हावं लागतं. आता काही जणांचे पेपर असतात, काही जणांचे काय तर पर्सनल प्रॉब्लेम असतात, ते थोडं थोडं तरी पण खूप खूप म्हणजे खूप हेल्प करतात अशी. टीम टीम पण अशी मिळायला पण भाग्य लागतं असं.
आणि तू वेब सिरीज तू शूट करत असताना अनुभव आले असतील तुला, एक्सपिरियन्स आले असतील.
हा, वेब सिरीजचं आता काय झालं की अं, आम्ही शूट पहिले आठ तारखेला ठेवलेलं दिवाळीमध्ये, तर अं, नेमकं आठ तारखेच्या आदल्या रात्रीच प्रॉब्लेम झाला, त्यामुळं शूट पूर्ण पुढे ढकलावं लागलं. आणि चौदा तारखेला करून आम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये शूट उरकायचं होतं आणि लोकेशन ते आमचं अजून सगळं फायनल झालेलं, पण त्यांचे जे ज्या दिवशी आम्ही करणार होतो त्या दिवशी ते गावाला गेले नेमके ज्या ज्या लोकेशनवर करायचं होतं ते. मग आता ऐन टायमाला दुसरं लोकेशन हुडकायचं, तिकडं इकडं फिरायचं, सगळं सामान लाईट्स ते घेऊन दोन तीन गाड्या, असं चार दिवसामध्ये तरी तीन एपिसोडचं सगळं शूट आम्ही उरकलं.
म्हणजे तुम्ही सगळे स्टुडंट्स आहात, तुमच्या कॉलेजच्या शेड्यूलमध्ये तुम्ही टाइम काढून हे केलेलं आहे.
हा, स्टुडंट कॉलेजचं पण हा मॅनेज करून, कॉलेज मॅनेज करून, पेपर मॅनेज करून आणि घरची कामं मॅनेज करून, मेन म्हणजे सगळं मॅनेज करून चार दिवसामध्ये तरी शूट कम्प्लीट.
नचिकेत आहे आपल्याबरोबर.
तुला त्याच्यामध्ये ड्रग माफिया लीडर दाखवलायस तू, तर तुला त्या व्यक्तिरेखेबद्दल काय बोलायचं आहे?
माझा जो रोल आहे तो खरं तर मी पूर्णपणे त्या रोलशी विसंगत आहे, मी तसं नाही आहे. हा नाही आहे आता काय, म्हणजे एकदम असं दादागिरी वगैरे, दुसऱ्याचं न ऐकणे, स्वतःचं सगळं करणे, असं मी असं कधी करत नाही. मी कायम सगळ्यांचं ऐकत असतो. मग त्याच्यामुळे काय मला बऱ्यापैकी बदलावं लागलं त्यासाठी, त्या रोलसाठी. आणि डायलॉग म्हणलं तर कसं झालं त्या डायलॉग त्या रोलसाठी जे की बरेचसे डायलॉग रोजच्या वापरातले असतात, एकमेकाला बोलणे तसं त्याच्यामुळं. आणि पंढरपूर राहतो आणि दादागिरी माहीत नाही ह्याला जरा, हां त्याच्यामुळं हां त्याच्यामुळं ते काय असं फारसं बाहेर आणावं लागलं नाही, त्या त्या अंतर्गत आहे.
काय पण शेवटी पंढरपूरकर ते आपल्या रक्तात असणार आहे, आरेला करे तर येणारच.
हां त्या आरेला कार्य आपल्याकडे येतच त्याच्यामुळं. आणि त्यातनं आमची लहानपणाची वाढ देवळापाशी झाल्यामुळं मग काय बोलायचं काम नाही. ते आता आहे, आता काय करायचं जाऊ दे आता सौरभ मित्रा. त्याच्यामुळं असं विशेष काही प्रयत्न त्यासाठी मला करायला लागले नाहीत. पण माझा जो रोल आहे ड्रग माफियाचा, असं वरद म्हणला तसं असं कॅरेक्टर काय अजून आपल्या इथं कोणी केलेलं नाही. आणि असं कॅरेक्टर आपल्या इथं म्हणजे असं ही विशेष पूर्ण आपल्यासाठी सगळ्यांसाठी नवीन होता. त्याच्यामुळं काय झालं की ह्या कॅरेक्टरवर बऱ्यापैकी त्याचे डायलॉग्स किंवा त्याचे जे बाकीचे हालचाली, वागणं, ते जे सगळं होतं, त्याचं बिहेवियर थोडक्यात, ते सगळं त्यात ते करण्यासाठी वरदनं मी प्र भरपूर मेहनत घेतली होती. म्हणजे असं असावं, हे असू नये, की कधी कधी एका एका सीनला तीन टेक चार टेक लागायचे, की हे असं करू नको, हे असं बसू नको, जरा वेगळं बस. त्याच्यामुळं जरा वेगळं कॅरेक्टर मिळालं यावेळेस. ड्रग्स ड्रग्सचा पण आपल्याकडे भरपूर इतिहास आहे. म्हणजे जसं मी एके ठिकाणी पुस्तकात वाचलं होतं की भारतात जी गांजाच्या व्यापारात टॉप थ्रीची शहर आहेत त्यामध्ये तिसरं शहर पंढरपूर आहे.
काय सांगतो, मला पण हे आजच कळलं बरं.
हां, संजय राऊतचं पुस्तक आहे, शिवसेनेचा जो हे आहे खासदार, त्याचं पुस्तक आहे ते. त्याच्यामध्ये त्याने लिहिलं आहे की पंढरपुरात टॉप थ्री शहर आहेत, पहिल्या क्रमांकावर काशी येतं आणि दुसऱ्या क्रमांक तिसऱ्या क्रमांकावर पंढरपूर येतं. ही दोन्ही शहरं साधारण गांजाचा व्यापार साधारणपणे ही दोन्ही शहरं ही तीर्थक्षेत्र म्हणून ओळखली जातात. पण जसं आमच्या वेबसिरीजच्या पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलं आहे की जिथं तीर्थक्षेत्र असतं त्याची काळी बाजू कोणालाच माहीत नसते, आणि आम्ही ती दाखवायचा प्रयत्न केला.
तर आपण आता अमनशी अमनला विचारूयात. अमन, तू या वेब सिरीजचं सिनेमॅटोग्राफी केलीस, कॅमेरा हँडलिंग पूर्ण तू केलीस, की तुला काय एक्सपिरियन्स आला आणि कुठे प्रॉब्लेम्स आले?
ही सिरीज करताना पहिल्यांदा म्हणजे वरदनी आधी दोन महिने आधी मला हे सांगून ठेवलं होतं की तुला एक सिरीज शूट करायची आहे. एक्झॅक्टली त्याने मला काही आयडिया दिली नव्हती की काय शूट करायचं आहे काय नक्की. फक्त त्यांनी एक सांगून ठेवलं की हे करून ठेव, दोन महिन्याआधी तुला सांगतोय, तुला चार दिवस कंटिन्यू शूटसाठी द्यायचे.
पहिल्यांदा विचार केला ठीक आहे चालेल, आणि शूटच्या वेळी गेल्यावरती वरदनी सांगितलं तुला ऍक्टिंग पण करायची. <laughs> म्हणजे एकदम असं ते चॅलेंजिंगच होतं ना, ऍक्टिंग पण करायची. म्हणजे ठीक आहे, पण ऍक्टिंगच्या वेळी कॅमेरा कोण हँडल करणार? मग त्यावेळी अनिरुद्ध कुलकर्णी, म्हणजे तो प्रॉपर प्रोफेशनली सिनेमॅटोग्राफर आहे, त्याच्या गायडन्स मिळेल, ह्या गायडन्सने मी ट्राय केला. पण चॅलेंजिंग जे होतं, जे रनिंग शूट होते ते शूट घेणं खूप चॅलेंजिंग होतं. वरदनी फक्त सांगितलं घेऊन ट्राय कर, बघून झालं तर झालं, नाहीतर ठीक आहे, पण व दुसरा टेक घेऊ. पण इच्छाशक्ती वरदची होती आणि ती मी वापरली. पण वन टेक वन सीन सगळे पळत जा, जे सीन झालेत पळताना जे शूटचे ते सगळे वन टेक सीन झालेले. आणि ह्यात खरी टीमला मॅनेजमेंटची जी इच्छाशक्ती असती आणि सहनशीलता एक म्हणतात टीमला मॅनेज ठेवण्याची, ती खरंच वरदकडे आहे.
ह्याचे जे काय काय म्हणजे शॉर्ट आहे, चेसिंग शॉट आहे, जे एकदम बारके बोळ होते त्यामध्ये करायचं होतं. आणि असं आम्ही काय प्लॅन केलं नव्हतं की आपल्याला असं इथून जायचं, इथून वळायचं, इकडं हे जायचंय, तर ते कंटिन्यू आम्ही पुढं पळायचो.
ॲज it is तुम्ही ॲज it is घेतली,
हां, आम्ही कॅरेक्टर दोन पुढं पळायचे आणि हा त्याच्या मागं, हां वाट दिसेल तिथं पळायचो.
म्हणजे वाट दिसेल तिथे पळायचा.
मी पुढच्या कॅरेक्टरला सांगितलेलं की तुला जिकडं जाऊ वाटेल तिकडं जा, कुठं जाय वाटेल तिथं जा, आणि हा आमच्या मागं कॅमेरा घेऊन पळायचा. मग ह्याला ते पूर्ण तसं अवघडच होतं की आपल्या इथं एक तर लोक, गर्दी, त्यात हा मंदिर, हो मग काय.
गर्दी असते ऑब्विस, आणि तुम्ही मंदिर साईडमध्ये तर तिथे तुम्हाला ऑलवेज गर्दी भेटणारच भेटणार.
आणि त्यामध्ये आम्हाला कॅमेरामध्ये आम्ही फ्रेममध्ये नीट दिसलं पाहिजे, प्लस कॅमेरा कमी शेक झाला पाहिजे, शेक शेक तर झालाच पाहिजे कारण चेसिंग सीन आहे, आणि त्यामध्ये आम्ही पण क्लिअर आलो पाहिजे. पूर्ण पूर्ण त्यानं ट्रॅक केलं. असे काय काय दोन तीन जे शॉट होते ते वन शॉटमध्येच घेतले आम्ही, वन टेकमध्येच घेतले. आणि एक तर असा <laughs> सीन होता की आमच्या दोघांचा बोलायचा सीन होता आणि प-, पहिल्या एपिसोडमध्ये आहे तो, आणि, अ, तिथं उभा राहायला जागा नव्हती, शॉट तर मला तिथूनच पाहिजे होता आणि तिथं उभा राहायला जागा नव्हती, तर त्या शॉटला त्यानं फार मेहनत घेतली. <laughs> दरवाजा होता दुसऱ्या घराचा, दुसऱ्याच्या घराच्या आतमध्ये जाऊन त्यानं तो शॉट घेतला. तिथं काहीच, काहीच जागा नव्हती, पूर्ण भिंत आणि समोर आम्ही दोघं. तर त्यानं फार मेहनत घेतली ह्यावेळेस, त्यानं फार मेहनत घेतली, म्हणजे दरवेळेस घेतोच, ह्यावेळेस खूपच.
आता अभिनंदन पण की तुमच्या पुढच्या वेब सिरीजसाठी पण नक्कीच मी पण हेल्प करायला तयार असेल तुम्हाला त्यावेळेस. आणि अशा प्रकारचं टॅलेंट पंढरपूरमधून उभं राहतंय तर आपण सर्वांनी नक्कीच त्यांना प्रतिसाद द्यायला पाहिजे असं मला पण वाटतं. आणि नक्कीच तुमच्याकडून असे प्रयत्न तुम्ही करा, तुम्हाला सपोर्ट तर असे असेलच सगळ्या गोष्टींचा. आणि अशा कन्सेप्ट कणकसारख्या जी वरती आहे ती कन्सेप्ट आणि समाजाला एक मेसेज जावा त्यातून, अशा वेबसिरीज यायला हव्यात. आता बोलूयात की प्रथमेश, तू डायरेक्टर असिस्टंट पण आहे आणि ॲक्टर पण आहे या वेबसिरीजमध्ये, तर तुझ्या तुझं जो कॅरेक्टर आहे त्याच्याविषयी तू आपल्या प्रेक्षकांना काहीतरी सांगास.
नक्कीच. अ, वरदने मला आधी सांगितलं होतं की आपलं एक वेब सिरीज शूट करायची आहे आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी संघटनेचा अ, अध्यक्ष जो असतो तो कनक, त्याच्यासोबत तुला काम करायचं आहे. मग अ, त्या टायमाला बोलणं झालं, मग वरदला मी हो म्हणलं, करूयात आपण, काय अडचण नाही. आणि तो म्हणला ॲक्टिंग पण करायचं तुला आणि सोबत असिस्टंट डिरेक्शन पण करायचं. मग तो शूट चालू केलं. मग मोक्षमध्ये असं होतं की ज्यावेळेस मला मारतात, मर्डर आहे ह्याच्यामध्ये नक्कीच, जे आपल्याला परत <laughs> सस्पेन्स पडतो मी परत, पण मला मारल्यापासून पुढे ही वेबसिरीज पुढं अजून कंटिन्यू होते, वळण घेते एक नवीन. मारल्यापासून मग लोक एकमेकांना मारतात, हे करतात, ते करतात, सीनचा क्लायमॅक्स वगैरे ते तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल.
अच्छा, तर नक्कीच पुढच्या एपिसोडसाठी मी पण वाट बघत आहेत, आपले प्रेक्षक पण वाट बघत आहेत की नक्की काय असेल. पहिला एपिसोड होता मे बी तो जन्म नाव होता त्याचा. तर मोक्ष, मोक्ष म्हणजे ते नाव कसं सुचलं तुम्हाला की मोक्षच का, की नक्की मोक्ष कोणापासून आहे? ड्रग्सपासून आहे का ड्रग्ज माफियाचा मोक्ष आहे की अजून त्यात कोणाला मोक्ष मिळणार आहे, याच्याबद्दल काय सांगशील? मोक्ष हे नाव कसं सुचलं तुला?
तर मोक्ष नक्कीच दरवेळेस माझ्या शॉर्ट फिल्मची सगळी नावं युनिकच असतात आणि ह्यावेळेस पण तसंच ठरलेलं, पण सुचत काही नव्हतं वेगळं नाव. आणि आता पंढरपूर आपण तीर्थक्षेत्राबद्दल दाखवतोय तर नक्की नक्की एखादं संस्कृत नाव किंवा असावं. तर मग पूर्ण स्टोरीच्या ह्यानी रिलेटेडनी विचार केला तर ह्याचं जे कॅरेक्टर आहे तो पूर्ण वेब सिरीजमध्ये एकच प्रयत्नात आहे की इथलं ड्रग्सचं सगळं संपलं पाहिजे. मग तेच, आणि ह्याचं अपोजिंग कॅरेक्टर आहे की ह्याचा विचार हा आहे की इथं पूर्ण सगळीकडं ड्रग्सचं जाळं पसरलं पाहिजे, पण ह्यांना ह्याला कोणाला जबरदस्ती नाही करायची, जर कोणी मागितलं तरच द्यायचं असं. मग ह्या दोघांच्या दृष्टीनं मोक्ष म्हणजे की ती फायनल स्टेट स्टेप की पूर्ण ड्रग्सचं जाळं संपलं पाहिजे आणि सगळीकडे जाळं पसरलं पाहिजे. तर ही अशी स्टेप आहे. आणि त्यामध्ये जन्म हा पहिला अध्याय की ह्याचा पण ह्याचा पण जन्म आहे, म्हणजे स्टार्टिंग आहे, ह्याला पण कोणतरी अपोजला आलं इथं, आणि ह्याचा पण जन्म आहे कारण ह्याच्यावरचा माणूस आता गेलाय त्यामुळे ह्याचा पण जन्म आहे. आता दुसरा अध्याय असणार आहे तो म्हणजे जीवन, की ह्याचं मग जीवन कसं ह्यामध्ये पूर्ण आणि ह्याचं जीवन कसं दुसऱ्यामध्ये अध्यायामध्ये, आणि शेवटचा असणार तो मृत्यू, मृत्यूनंतरच मोक्ष मिळतो. अशा तीन स्टेप, जन्म, जीवन आणि मृत्यू, असे तीन स्टेप आहेत मोक्षाच्या. तर मृत्यूनंतर मग नक्की कोणाला मोक्ष लागतोय ते आता तिसऱ्या एपिसोडमध्येच कळेल मग.
तर मोक्ष म्हणजे माणसाच्या मनामध्ये जी अभिलाषा असते, काहीतरी मिळवण्याचा, काहीतरी हासिल करण्याची जी इच्छा असते, ती इच्छा प्राप्ती, ती इच्छा पूर्ण झाली तर मोक्ष भेटतो. तर कणकला त्याचं, कनक जो आहे विद्यार्थी संघटनेचा, तर त्याला ड्रग्सचं पूर्ण अस्तित्व संपवायचं आहे. तर एका साईडला नचिकेत आहे की त्याला त्याचं अस्तित्व निर्माण करायचं आहे. तुम्ही असे वेब सिरीज नवीन नवीन एपिसोड आणत राहा, नवीन कन्सेप्ट आणा.
एक चांगले विचार प्रेझेंट करा पंढरपूरकरांसमोर, की नक्कीच त्या विचारांना, तुमच्या विचारांवरती कोणीतरी विचार केले पाहिजेत. अशा वेब सिरीज तुम्ही आणायला हव्यात. त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण नक्कीच प्रयत्न करत राहू. टीममधला इफ्तिकार म्हणून पण आहे एक ॲक्टर, की त्याला या सिरीजबद्दल काय बोलायचं आहे. इफ्तिकार, काय बोलशील तू? तुला या सिरीजमध्ये काम करून काय वाटलं?
तशी ही माझी पहिली वेब सिरीज आहे. त्या तरी माझा जे जो वरदनी मला सांगितलेलं की वेब सिरीज करणार आहे, तुला यायचं आहे. मग मी त्याला रोल विचारलेला काय आहे, तर त्याने सांगितलेलं आहे की नचिकेत नचिकेत एक ड्रग माफिया आहे, त्याच्या अंडर तुला त्याचा साथीदार म्हणून राहायचं आहे. मग मी चालेल म्हणून सांगितलं, कारण थोडं माझी वृत्ती पण तशीच होती अगोदरपासून, त्यामुळं विचार केलेला की मी करूया तसं. तसा मजा खूप आली वेब सिरीज करताना, कारण हसी मजाक सगळा कंटिन्यू चालू होता. वेब सिरीज कमी पण शूटिंग कमी, पण हसी मजाक जास्त होता.
काय हसी मजाक झाला आमच्याशी शेअर करू शकतोस तू?
से काय शिवीगाळ जास्त होता, मेन तो असतो एकमेकाची खेचणे किंवा पाडून बोलणे, जसं ते चेष्टा करणे जास्त करून.
तर सौरभ, तू या टीमचा मीडिया प्रसिद्धीकार आहेस की फुकटचे सल्ले हे तुझं इन्स्टा पेज आहे आणि खूप गाजतं आहे, मी पण बघितलेलं आहे. तर त्याच्या माध्यमातून तुमची प्रसिद्धी पण चालू आहे. तर तुला काय वाटतं, कसा रिस्पॉन्स आहे या वेब सिरीजला?
पेजवरून मी जेव्हा टाकली होती लिंक यांची पहिल्यांदा, तर म्हणजे पहिला ट्रेलर टाकला, ट्रेलर आला होता एक दहा दिवस आधी, तर भरपूर साऱ्या जणांनी बघितलं. म्हणजे जे मोठे मोठे पेज आहेत, जे खरं सांगतो तर म्हणजे रिप्लाय पण देत नव्हते ज्यांना मेसेज केल्यावर, ते स्वतःहून बोलू लागले की अरे हे म्हणजे पंढरपूर असं वगैरे. स्वतःहून विचारलं की मग आम्हाला पण तुमचा सोशल मीडिया पार्टनर म्हणून घेताल का, म्हणजे आमचं आमचं पण नाव तुमच्या वेब सिरीजमधून होऊ दे. तर म्हणजे हा इम्पॅक्ट नुसत्या ट्रेलरचा इम्पॅक्ट एवढा पडला की म्हणजे यांनी ते स्वतः पेज विचारायला, म्हणजे जवळजवळ त्यांचे फॉलोअर एक एक लाख फॉलोअर आहेत त्यांचे जवळजवळ, आपण आता साठ पासष्ट हजारला आहेत. तर त्यांनी आपल्याला विचारलं, मग एक नाही असं दोन तीन जण आले, विचारलं, मग चालू केलं त्यांनी पण हे सोबत या, ते म्हणजे काही पुण्याचे आहेत, काही नाशिकचे आहेत, काही मुंबईचे आहेत. तर सध्या ते पण आपल्यासोबत आहेत आणि पेजवरून तर जबरदस्त रिस्पॉन्स भेटतोय, कारण बाकीचे पण काही लोक म्हणले की आम्ही पंढरपूरला येतो, आम्हाला पण तुमच्या वेब सिरीजमध्ये घ्या. तर हा इम्पॅक्ट पडला आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स सोशल मीडियावरून खूप चांगल्या प्रमाणात आलाय. तर जबरदस्त चालली, मुलांनी खूप जणांनी शेअर केली, स्टोऱ्या ठेवल्या, भरपूर जणांनी ते बघितलं. मेम्स मेम्स म्हणल्या सगळ्यात शेवटची म्हणजे दोन हजार अठराची नचिकेतची जी मेम्स आहे ना ती सगळ्या महाराष्ट्रभर पसरली आहे. म्हणजे जे मोठे मोठे पेज आहेत ना, म्हणजे मेममध्ये त्याचा डायलॉग होता आता तुझा ऐकू का मी, तर हा ही टेम्पलेट होती. तर मी सहज म्हणून वरद म्हणला की मला टाक पेजवरून एक दोन मेम्स, तर मग मी मेम पण टाकली आणि बाकीच्या लोकांना म्हणले की तुम्हाला जर मेम्स बनवता येत असतील तर तुम्ही पण, मी तुम्हाला मोक ब्लँक टेम्पलेट देतो, तुम्ही बनवून दाखवा. तर नाही म्हटलं तरी साडेचारशे ते पाचशे मेम्स आल्या त्याच्या फक्त माझ्या पेजवरून, आणि बाकीच्या पेजवर खूप सारी ती मेम म्हणजे कॉपी केली गेली आणि जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रात दोन दिवसामध्ये तो अख्ख्या महाराष्ट्रावर पसरली होती त्याची मेम, एवढा इम्पॅक्ट पडला.
म्हणजे एका पेजवरून साठ पासष्ट हजारपर्यंत जाती ना, तर तीच एक एक लाख दीड दीड लाख जे पेजचे फॉलोअर आहेत त्यांनी सुद्धा आमची मेम कॉपी केली आणि नाचा प्रत्येक घराघरात पोहोचला. जे इन्स्टा वापरते त्या प्रत्येक मोबाईलवर मेम दिसली नाच्याची. तर हा
क्या बात आहे नचिकेत, पूर्ण घराघरापर्यंत पोहोचला. मग आता कोणाचं ऐकू मी? आता तुझं ऐकू का मी?
सगळी सौरभ आणि वरदची कृपा आहे. एकतीस डिसेंबरला जिथं लोक मित्रांसोबत जाऊन पार्टी वगैरे करते तिथं हे मित्रांची चेष्टा करण्यात गुंतले होते रात्री पहाटे. मी एकतर मी सकाळी उठलो तेव्हा मला आधी दोन फोन आले, ते इंस्टाग्रामवर काय टाकले बघ एकदा तुझ्या नावानं म्हणून. ते बघितलं, आधी ह्या दोघांना फोन करून शिव्या दिले, नंतर मला कळलं की अरे फार पसरले म्हणून पुढे जाऊ दे म्हणलं आता काय. तर सौरभ म्हणला तसं बऱ्याच जणांनी ती पोस्ट जी होती ती त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीला किंवा इंस्टाग्राम पोस्टला टाकली होती. मला वरदला आणि आमच्या बनवा बनवीच्या इंस्टाग्राम अकाउंटला त्यांनी तिथं मेन्शन केलं होतं. त्याच्यामुळं बऱ्याच जणांना ती आमची मीम पसरल्यामुळं त्यातला जो ती ही कशात दे हे बघण्यासाठी लोकांनी ट्रेलर आणि आमचा पहिला एपिसोड बघायला भरपूर म्हणजे त्या त्यामुळे प्रतिसाद आला आम्हाला. त्यामुळं सौरभचं त्यासाठी अभिनंदन आणि आभार खूप सारे मित्रा. नाही काय मिळलं नाही तरी चालेल, खूप दिलेस तुम्हाला, महाराष्ट्रात प्रसिद्ध केलेस दोस्ता याच गोष्टीवर.
तर परत एकदा एक डायलॉग होऊन जाऊ दे आपल्या प्रेक्षकांसाठी.
आता तुझं ऐकायचं मी.
मेम पाहायला आवडेल की जी एवढी फेमस करते आमच्या मित्रांना. आणि जसं त्यांनी सांगितलं की सगळे मित्र एकतीस डिसेंबरची पार्टी करण्यात व्यस्त असताना हे यांच्या वेब सिरीजबद्दल बोलत होते. तर तुम्ही इंटरेस्टेड असाल की बघण्यासाठी तर चला आपण ती मेम्स तर मी बघणारच आहे, पण तोपर्यंत तुम्ही बघा मोक्ष the future is red या वेब सिरीजचा हा ट्रेलर.
पंढरपूर आपलं गाव आणि इथं चालणारे ड्रग्सचे काळे धंदे. ही आमची विद्यार्थी संघटना ही ड्रग्सच्या ॲडिक्शनपासून विद्यार्थ्यांना लांब नेण्याचं काम करते. पण कसं आहे ना, इथं चांगल्या कामात चुनौतीपेक्षा जास्त मध्ये येते. ही नचान वर्ध्या त्यातलीच एक.
गोवा में अपना एस्कॉर्ट क्लब है, हर जगह से माल आता है, इधर से भी आएगा.
बिझनेसमन आहे, किडनॅपर नाही आहे. गावातले पोरी किडनॅप करायला सांगतोय रे.
सोच लो किससे पंगा ले रहा है तू.
त्याला पटकन निघ. एखाद्या गंधडीच्या घरी ती पोचलं नाही तरी चालेल, तर चांगल्या माणसाच्या घरी ती पोचता कामा नये.
त्या जी एसने माझ्या हँडिकॅप भावाला जबरदस्त ड्रग घ्यायला लावलेत. ते वरदाला सांग बरं का, नाहीतर लय मार खालते.
आणि ह्या वर्धन चार चौघात मारले मला.
जेव्हा आपला सिक्का खोटा असतो ना, तेव्हा आपण गप्प बसायचं असतं.
आपण बनवायला चालू करायचं.
तर तुम्ही आत्ताच बघितला हा trailer Moksh the future is रेडचा, G concept आहे कनक दातेची आणि ज्याचं डायरेक्शन, स्टोरी रायटिंग केलेलं आहे वरद जोशीने, ज्याचे प्रोड्युसर आहेत प्रथमेशजी कट्टे आणि संकल्प युवा प्रतिष्ठान ज्याचे स्पॉन्सर आहेत. सो खूप छान आताचा ट्रेलर होता आणि अशीच त्यांची ही वेबसिरीज पण आणि त्याचे पुढचे दोन एपिसोड, जो त्याचा नेक्स्ट सेकंड एपिसोड जो आहे तो पंधरा जानेवारी आणि थर्ड आणि लास्ट एपिसोड तीस जानेवारीला ते रिलीज करतायत. सो आपण नक्कीच त्याला प्रतिसाद देऊया. त्यासाठी तुम्हाला वरद जोशी हे यूट्यूब पेज सबस्क्राईब आणि लाईक करावं लागेल. तर काय बोलशील आपल्या प्रेक्षकांसाठी, काय मेसेज देशील वरद?
तर पहिल्यांदा असा म्हणजे खूप युनिक ट्राय केला आहे जो इथं कोण करत नाही सहसा. तर त्या ट्रायला तुम्ही दाद द्या, कारण त्या एक पंधरा मिनिटाच्या एपिसोडसाठी एवढ्या जणांची मेहनत लागते. आणि एवढे जणच नाही तर अजून भरपूर जण आहेत, म्हणजे अनिरुद्ध कुलकर्णी, आदित्य साळुंखे, कन्हैया उत्पात ह्यांची मेहनत आहे की क्र्यूसाठी ह्यांची मेहनत आहे. तसेच शुभम कुमटेकर म्हणून आहे, त्यांनी पोस्टर सगळे आपले डिझाईन केलेत, सगळे जे जे आपले एपिसोडचे जे पोस्टर आहेत त्याने सगळे डिझाईन केले, तो सोलापूरचा आहे. आणि तसेच आर्टो आर्टोफिक्स म्हणून पेज आहे इन्स्टाला, ते पण आपल्याला ह्यामध्ये मदत करतं की छोटे छोटे डायलॉग सजेस्ट करायला. ऑक्सिजन मराठी पेज आहे, ते पण त्याचे जे ॲडमिन आहेत ते सगळे ह्यामध्ये खूप मदत करतात. आणि प्लस योगेश गायकवाड सर आहेत जे ज्यांनी म्युझिक दिले ह्या वेब सिरीजला. तर नक्की बघा, कारण खूप जणांनी मेहनत घेतली आणि असं मेहनत ही वाया जाऊ नये, ह्याला नक्कीच दाद मिळाली पाहिजे. तर यासाठी यूट्यूबला आमचं चॅनल आहे वरद जोशी, तर सर्च करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री यांना आमची मुलाखत घेऊ वाटली, ह्यामध्येच आम्ही जिंकलेलं आहे सगळं. आणि श्री तसेच अमोल अमोल अभंगराव सर यांचे पण मी आभार मानतो. आणि गौरवनी पण खूप मदत केली, कॅमेरामन, त्यांनी पण आम्हाला गायडन्स भेटलं त्यांचं. आणि एस पी पंढरी एंटरटेनमेंट हे चॅनल आहे यूट्यूबला, तर हां, आपलं गाव आपली पंढरी, तर हा व्हिडिओ लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे पुढचे अपडेट तसेच जे काही यांचे पण अपडेट असतील ते ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉन दाबा.
Thank you.
मोक्ष the future is रेडची team आपल्याबरोबर. तर आपण त्यांना अमन आणि बाकी टीमला पूर्ण की आपण खूप खूप शुभेच्छा देऊयात. तुमची वेब सिरीज खूप चालू यूट्यूबला तसेच पंढरपूरमध्ये पूर्ण, आणि तुमच्या पुढच्या कार्यासाठी अशाच आमच्या शुभेच्छा राहतील. नक्कीच तुम्ही अजून चांगले वेब सिरीज पंढरपूरकरांसाठी आणि पूर्ण वेब सिरीज प्रेमींसाठी घेऊन याल ही अपेक्षा. तर खूप खूप शुभेच्छा मित्रांनो, असेच येत राहा कधी पण. तुमच्याशी भेटून आनंद झाला.